मी ह्या भागात गेली तीस वर्ष काम करीत आहोत आणि ॲडव्हेंचर आम्ही अगोदर ह्या ना बाबल अल्मेडा या नावाने करत होतो. आता आम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि रजिस्ट्रेशन का सह्याद्री टीम म्हणून रजिस्ट्रेशन केले, आंबोली आणि सांगेली असं करून रजिस्ट्रेशन टीम केलेली आहे. आणि परब साहेबांनी ह्या मॅ मॅ मॅथेरॉन प- स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि नियोजन आमच्याकडे दिलेलं आहे. आम्ही चांगल्या प्रकारे नियोजन करू आणि त्यांना सहकार्य करू अशी त्यांना आम्ही गावी दिलेली आहे. आणि त्याचप्रमाणे आमचं काम गेली त्या तीन दिवस चालू आहे. आज आम्ही सावंतवाडी तालुक्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना सगळ्यांना प आमंत्रण पत्रिका देऊन कार्यक्रम जो कार्यक्रम होणार आहे उद्या सोळा तारीखला सकाळी सहा वाजता तो चांगल्या प्रकारे पार पाडू आणि चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत आणि त्यांचं नियोजन आम्ही क करत आहोत ह्या वर्षी. पुढच्या वर्षी आम्ही आमच्या परीनं सह्याद्री ॲडव्हेंचर टीमच्या प परीनं मॅथोरान घेण्याचा विचार आमचा चाललेला आहे आणि त्याप्रमाणे आमचे प्रयत्नही आहेत. आजच्या ह्या कार्यक्रमात आम्ही अनुभव घेऊ घेऊन दरवर्षी कार्यक्रम कंटिन्यूस करण्याची आम्ही गावी देत आहोत.